ध्यान के समय हमेशा आंखें बंद रहनी चाहिए। सांस मुंह से नहीं लेना है, नासिका से लेना है। भीतर आ रहा है तो आ रहा है, बाहर जा रहा है तो जा रहा है, यही जानना है। बस इसे जानते रहें, निरंतरता से जानते रहें।
नमस्कार. आंतरराष्ट्रीय शांतता दिनाच्या तुम्हा सर्वांना दिशा परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. शांतता ही नक्कीच गरजेची आहे. शांततेचे संस्कार रुजावेत म्हणूनच खरं तर हा दिवस देशभरात, जगभरात साजरा केला जातो. शांतता ही बाह्यतम ही नक्कीच असली पाहिजे, पण बाहेरची शांतता ही कधी येणार? जेव्हा ती अंतर्मनात असेल, विचारात असेल, कृतीमध्ये शांतता असेल. आणि ही शांतता रुजण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे. अंतर्मनातील शांतता ही फोकस राहिल्यानंतर, एकाग्र एकचित्त राहिल्यानंतर नक्कीच आपल्याला ती साध्य करता येते. आणि यासाठी बरेचसे उपक्रम राबवले जातात, मेडिटेशन केलं जातं, साधनेचा अवलंब केला जातो. त्यातलीच एक साधना म्हणजे विपश्यना साधना. विपश्यना ही गौतम बुद्धांच्या कालावधीमध्ये त्यांनी या साधनेच्या माध्यमातून जे बोधी प्राप्त केली होती अशी साधना. आणि यातलाच एक भाग म्हणजे आनापान. प्रायोरिटीला आनापान. आनापान म्हणजे नाकाद्वारे आपण जो श्वास घेतो तो श्वास आण आणि अपान अशा दोन्ही प्रकारच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करणं. या आनापान क्रियेचा खरं तर या वयोगटातल्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. शालेय अवस्थेमध्ये विद्यार्थी खूप डिस्ट्रॅक्ट होत असतात आणि आत्ताच्या टेक्निकल माध्यमांमध्ये हे विद्यार्थी खूपच डिस्टर्ब झालेले आहेत. त्यामुळे आंतरिक शांतता नाही आणि त्यामुळे बाहेर कुठेतरी अशांती आपल्याला या विद्यार्थ्यांच्या वागणुकीमध्ये नक्कीच तिथे दिसत असते. आनापान हे सेशन्स साधारणतः एकदिवसीय शिबिराच्या माध्यमातून मुलांना खूप चांगल्या प्रकारे आपल्याला समजावून सांगता येतात की ज्यामध्ये सहआचार्य वैयक्तिक येऊन या विद्यार्थ्यांना आसनांवरती बसवून याचं सायंटिफिक जो काही बेस आहे तो समजावून सांगत असतात. ही क्रिया प्रत्यक्षात त्यांच्याकडून करून घेत असतात आणि हे केल्यानंतर मग डेली स्कूल किंवा कॉलेजेस जे काही विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये हे विद्यार्थी रोजच्या 10 मिनिटाच्या वेळामध्ये ही साधना करू शकतात.
माझे नाव अर्जुन संतोष जाधव आहे. मी इयत्ता पहिली अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला आनापानबद्दल सांगणार आहे. मला आनापान केल्यावर खूप फ्रेश वाटतं आणि अभ्यासात पण मन लागतं.
माझे नाव अनुष्का सुनील हेरकर. मी दिशा पब्लिक स्कूलमध्ये शिकत आहे. जेव्हापासून मी आनापानला करायला सुरुवात केली तेव्हापासून माझे मन स्थिर राहते, एकाग्रता वाढलेली आहे. माझी अभ्यासाची बैठकसुद्धा वाढलेली आहे आणि अभ्यासात खूप छान मन लागतं आहे आणि अभ्यासामध्ये गोडी निर्माण झाली.
ते आनापान केल्यापासून माझे अभ्यासमध्ये खूप लक्ष जातं व निगेटिव्ह पॉईंट्स येत नाहीत. आनापान आपल्यासाठी खूप चांगले आहे.
साधारणतः दिशामध्ये हे विद्यार्थी सकाळी असेंब्लीमध्येच 10 मिनटं आणि संध्याकाळी सुटताना 10 मिनटं अशा 2 सेशन्समध्ये हे आनापान सेशन करत असतात. आत येणारा श्वास आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावरती जेव्हा आपण पूर्णतः फोकस राहतो त्यावेळी ना भूतकाळ ना भविष्यकाळ आहे त्या वेळेमध्ये आहे त्या अवस्थेमध्ये आपण स्वतःला ठेवण्यासाठी, केंद्रित करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे आपण तयार होत असतो आणि याचीच मदत आमच्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे होत आहे.
नमस्कार, माझं नाव वसीम काझी. मी दिशा पब्लिक स्कूलमध्ये सायन्स आणि मॅथ्स हे विषय शिकवतो. दररोज स्कूलमध्ये विद्यार्थी आल्यानंतर सकाळच्या सत्रामध्ये आम्ही मुलांचं आनापान या साधनेचा अभ्यास घेतो. या साधनेचा अभ्यास घेतल्यामुळे मुलं घरातूनच आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये खूप सारे विचार असतात. साधनेचा अभ्यास घेतल्यामुळे ते सगळे विचार शांत होतात, मुलांची एकाग्रता वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि तेच कॉन्सन्ट्रेशनची लेवल मुलांची दिवसभर राहिल्यामुळे दिवसभर जे पण आम्ही अध्ययन अध्यापनाचं कार्य करतो त्याच्यामध्ये मुलांचं एकाग्रता असल्यामुळे आम्हाला जो भाग मुलांना शिकवायचा आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तो अतिशय चांगल्या प्रकारे जातो आणि आम्हाला जे सांगायचं आहे ते विद्यार्थ्यांना समजतं आणि त्याचा चांगला फायदा आम्हाला होतो. विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारचा बदल झालेला आम्हाला सध्या तरी जाणवत आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या वर्गाच्या मुलांपर्यंत सर्व मुलं आवडीने हे साधना करत आहेत आणि मुलंसुद्धा त्याचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर आम्ही शिक्षकसुद्धा आमच्या स्वतःमध्ये आम्हाला यामध्ये खूप स्वतःच्या वर्तनामध्ये झालेला बदल जाणवत आहे आणि हे सर्व सकारात्मक आहे.
माझं नाव रुद्रंग गदरा, इयत्ता 5वी. आनापानमध्ये आम्ही जेव्हा 5 मिनटं 10 मिनटं करतात तेव्हा आमचा माइंड फ्रेश होतो. आम्ही अभ्यासात डोकं लागतं आणि दिवसभरचा जे डोकं लागलेला असतो ते फ्रेश होतो.
मेरा नाम हुरामा ताजुद्दीन सैयद है. मैं कक्षा 9वीं की छात्र हूँ. आनापान से मुझे बहुत उपयोग हुआ है, जैसे पढ़ाई में मन लगना, अधिक विचार न आना. आनापान हमारे सेहत के लिए बहुत अच्छा है. आनापान हमारे सेहत को बहुत अच्छा और तंदुरुस्त रखता है.